श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र कोपरगाव, अंतर्मनातील स्वामी अनुभव. छाया देशमुख, राहणार कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर, त्यांचा आलेला अनुभव आपल्याला शेअर करत आहे. खरं तर मागील वर्षी श्री मोठे महादेव मंदिर या ठिकाणी त्यांना समजले होते की वास्तुविशारद तळेसर येवला केंद्रात मोठे महादेव प्रश्न उत्तरासाठी येणार आहे. त्या व कुटुंब त्यावेळेस प्रश्नोत्तरासाठी त्यांच्याकडे गेले होते. त्या ठिकाणी त्यांना त्यांच्या भगिनी शोभा गायकवाड यांच्या सांगण्यावरून त्यांच्या कुटुंब स्वामी सेवा घेण्यासाठी मोठे महादेव मंदिर ह्या ठिकाणी गेले. त्या ठिकाणी सरांनी छायाताई व मिस्टर यांचा हात बघून सर्व काही समस्या, त्यांच्या कुटुंबातील अडचणी सांगितल्या. सरांना त्यांनी त्यांचा जे हवंय ते सांगितलं व सरांनी सर्व काही सेवा देऊन दिल्या व सांगितलं की रेग्युलर स्वामी सेवा करा, एका वर्षात तुम्हाला नक्कीच चांगला अनुभव येईल. आम्ही जशी जशी सेवा सुरू केली तसे त्यांच्या कुटुंबात नवचैतन्य त्यांना दिसू लागले. सरांनी त्यांना फक्त एक वर्ष वाट बघा असं बोलले होते, परंतु स्वामींनी त्यांचं काम 3च महिन्यात पूर्ण केले. नंतर एक दिवस त्यांची परीक्षा भगवंतांना बघितली. त्यांचे व मिस्टरांचे खूप टोकाचे भांडण झाले. अचानक घरातून निघून गेले. 1-2 दिवस त्यांनी वाट बघितली. शेवटी 6 ते 7 दिवस झाले त्यांचा फोन बंद यायचा. त्यांचे लोकेशन मिळत नव्हते. काय करावे ते त्यांनाही सुचत नव्हते. मुलगा मुलगी रोज विचारायचे, आई बाबा कधी येणार गं? मग शेवट त्या रात्री 9 वाजता तळे सरांना फोन केला व त्यांनी सर्व समस्या सांगितली. भेटायला या म्हणून सांगितलं. स्वामी समर्थ सेवा केंद्र औरंगापूर गेले व सरांना त्यांनी प्रश्न सांगितला. वार गुरुवार. सरांनी सांगितलं की कालभैरवाच्या मंदिरात जाऊन नारळ, खडीसाखर, हार अर्पण करा व तिथेच ते 33 वेळा कालभैरवाष्टक घ्या व काही तोडगे सरांनी त्यांना दिले आणि सांगितले पुढील 48 तासात ते घरी असतील. आणि खरंच स्वामींनी चमत्कार केला. सरांनी सांगितल्याप्रमाणे सेवा पूर्ण केल्यानंतर त्यांचा छायाताईंना सकाळी 11 वाजता फोन आला की मी मुंबईत आलो आहे, आज घरी येतोय. जाते दिवस होता शनिवारचा. त्यांनी लगेच सरांना फोन करून गोड बातमी सांगितली व सरांनी सांगितले की रात्री 9पर्यंत 100% घरी येणार. आणि खरंच स्वामींच्या आशीर्वादाने व सेवेने छायाताईचे पती 48 तासात घरी आले, ज्यांचे लोकेशन पण त्यांना मिळत नव्हते, फोनही बंद येत होता. एवढी ताकद स्वामी सेवेत आहे. त्यात सेवा करत दिगंबर थोरात व किशोर थोरात मार्गदर्शन लाभले, त्याबद्दल धन्यवाद. व तळवे सरांनाही धन्यवाद. स्वामींना कोटी कोटी दंडवत. अशक्य शक्य करतील स्वामी. धन्यवाद.